पाय लागू.
सुनाय म्हणे तुमची. आ, खरं म्हणे.
खरंच.
आता मला सांगा, कोण पाया पडा यायला लागलाय का मला सांगा बरं.
काकू बोला की.
सुनाला बोलायचं नाही होय.
होय.
हा, सुनाय तुमची म्हणे. बघा आता.
आता बाया काकू काय आव ते मला काकू आले, त्यांना आधी घ्यायचं होतं, मग आता मला घेतलंय, मग तुम्ही बोला की जरा.
खरंच.
बोला बोला बोला.
अहो, जसं तुम्ही रोज बोलता तसंच बोला.
घरी बोलतात तसं बोला बरं शिंगीला.
हा, तानाच्या बायकोला जसं बोलतात तसंच बोला की.
हा.
तानाच्या बायकोला या
नाही नाही, बोला बोला बोला.
कशात तुम्ही कुठून आलात?
हा आता मग
हा बोला.
कुठून आला तुम्ही?
ती जेवढं बोला तिला तेवढं बोला फक्त.
कुठून आली होय? कुठून आली बाई? अहो तुम्ही मग सांगा ना, तुमच्या लेकीच्या घरून आले म्हणा की तुम्ही साधा आले शपथ.
हा का हा का काकू, तुम्हाला तर काय पुरी बघा येत नव्हत्या, बरोबर आहे. हे कोणती कोण आणली, कुठून गाणी ना आणली या? हा, एक तर लय दिवस झाला, तीस वर्षच होत आलंय मला जवळपास लग्नाला.
अहो तुम्ही बोला की काकू, अहो म्हणा आले लेकीच्या घरून जाऊन अहो काकू असं तुम्हाला सहज सहज बोलताय ना, मला जसं बोलतात तसं तिला बरं काय तिला तर अहो मी तर आले आले बोलले काय ते असतं हाय का नाही का
आता करतान मग करतान मग करतान. हा हा
मग काय तर तेच तर.
मला
चांगली नाही का सून तुम्हाला? मला एक सांगा, चांगली नाही दिसत का? हा, मला सांग, चांगली दिसते का ना?
आहे चांगली म्हणा की चांगली म्हणा.
माझ्याकडे बघा फक्त, माझ्याकडे बघा, चांगली दिसते का नाही सांगा. आईला काकूला सून आणली तरी तिला पटव नाही काकूला, आणि आज काकू स्वतः बी आणत नव्हती.
मला नाही जमत.
हा
मी नाही आवडले का तुम्हाला सासूबाई?
ए बोला की तिच्या चालल्या तिला कोणत्या तिथं उभा राहिले.
अ सासूबाई.
मीरा इथं.
हा मीराताई उभा राहिली. हा बरं
अ काकू सून, अहो पण तुम्ही पळून गेले म्हणजे कसं यायचं आता?
येते माघारी माघारी. आता सून जायची ती सासू.
अहो सूनबाईची, सूनबाईला दोन शब्द बोला की गोड जरा. तो का तुम्ही लांब लांबच पळत होता सासून पासून.
बाई, मला बघून
ही अशी सून सासू म्हणल्यावर कसं व्हायचं रे तुझं?
अवघड आहे. ते तरी बरं ह्या सासूबाई तरी बोलतात, नाही तर ह्या मी पळायला लागला असतं तर कसं झालं असतं.
हा होय, थोडा थोडा आळ्या सोडा, आळ्या सोडा थोडं.
चला आता हे काय करायचं?
तिकडं होती
नाही नाही, एक मिनिट पलीकडे सर, इकडे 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 इकडे. हां, इकडे आळ्या टाका.
हम्म.
हो, बिजूला असतं आपल्याला आता ना.
कोण जायचंय
तोंड तू दुखी मग काय झोप लागली होती ना?
नाही नाही, नको नको, नाही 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 नाही, नको,
दू तोंड दोन दोन दू दू
बाया.
नाही नाही, मला नाही धुवायचं तोंड, नको
हा, झोपून झोपीतून उठली तुमची सून आहे का नाही? का दो म्हणे.
नको,
हो ताई, धराव पाणी, मी तिला बुचकाळून काढतो पाण्यात.
नाही, नको नको, नाही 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 म्हंटल ना.
हा, लवकर लवकर जा तू, लवकर तोंड का?
मस्त हे उलट मी तोंड धुण्यापेक्षा झाडांना पाणी गेलेलं बरं आहे.
हा एक, हा बरे बरे, एक घे ती झाकण उचल, चल ती झाकण उचल, उचल ती झाकण वर टाक, टाक वर ह्याच्यावर.
कोणतं? हाईट माझी. अय्यो पाणी आहे.
नाही नाही, हे एस डी. ओ ताई थांबा थांबा, ही कशाला आली इकडं? थांबा दोन मिनिटं, आलोय आम्ही तिकडं. हो का निघालोय, चल. हा चल, दर पाईप दर तिकडे वड.
कोणता?
हा तो तो ताईन पैसे जा, गुतलाय पाईप इथं ताई.